जप करताना हे अकरा नियम पाळा. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. अनेक जण रोज रोज जप करतात, कोणी श्री स्वामी समर्थ तर कोणी गुरुमंत्र तर कोणी नामस्मरण करतात. पण तरीही काही लोक म्हणतात, जप करतो पण फळच मिळत नाही, मन शांत होत नाही, समस्या कमी होत नाहीत, कारण जप करताना हे अकरा नियम पाळले जातच नाहीत. तर श्री स्वामी समर्थ म्हणतात, जप शब्दांचा नाही तर भावनेचा असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जप करतानाचे अकरा अचूक नियम, जे पाळले तर केलेल्या जपाचे पूर्ण फळ निश्चितच मिळते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा नियम फार म्हणजे फारच महत्त्वाचा आहे. नियम पहिला, जप नेहमी स्वच्छ अवस्थेतच करा. जप करण्यापूर्वी आंघोळ केली असेल तर फार उत्तम आहे, नाही जमले तरी हात पाय चेहरा स्वच्छ धुवा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, शरीर स्वच्छ असेल तर मन आपोआपच शुद्ध होते. नियम दुसरा, जप करताना शांत मनाने करा. जपाची वेळ ठरलेली ठेवा. दररोज सकाळी म्हणजेच ब्रह्ममुहूर्त किंवा रात्री झोपण्यापूर्वी निश्चित वेळ ठेवा, ठरलेलाच टाईम ठेवा. एकच वेळ आणि रोज तीच वेळ, यामुळे मनाला तुमच्या सवय लागून जाते आणि जप लवकरच फळ देतो आणि तुम्हालाही वाटते की बाबा आपण जप वेळच्या वेळेवरती करत आहोत. नियम तिसरा, जप एकाच ठिकाणी करा. स्वामींचा फोटो, त्यासमोर दिवा आणि अगरबत्ती लावा. जिथे रोज जप होतो ते ठिकाण ऊर्जा क्षेत्र बनून जाते. त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा तर अजिबात येतच नाही. नियम चौथा, जप करताना दिशा योग्य ठेवा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जप करा. ही दिशा सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि मन स्थिर करते. जप माळेनेच करा. नियम नंबर पाच, जप माळेनेच करा. माळा म्हणजे एकाग्रतेचे साधन आहे, ऊर्जा साठवणारे माध्यम आहे. माळा जमिनीवर ठेवू नका आणि दुसऱ्याला देऊ नका. नियम नंबर सहा, जप करताना बोलणे टाळा. जप म्हणजे देवाशी संवाद. जप करताना मोबाईल, टी व्ही, गप्पा अजिबात यापासून या सर्व गोष्टींपासून दूर राहा. मोबाईल पाहू नका, टी व्ही पाहू नका आणि जप करताना अजिबात कोणाशी वादविवाद किंवा बोलू नका. नियम नंबर सात, जप करताना मन तुमचं एकाग्र ठेवा. मन भटकलं तरी चालेल, पण पुन्हा जपावरती आणा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, वारंवार मन परत आणणं म्हणजेच खरी मोठी साधना आहे. त्यामुळे मन भटकू देऊ नका, जपावरती लक्ष केंद्रित करा. नियम नंबर आठ, जप संख्या ठरवा. जप संख्या म्हणजे कोणती, तर तुम्हाला जप किती वेळा म्हणायचा आहे, अकरा वेळा, एकवीस वेळा की एकशे आठ वेळा. संख्या कमी असली तरी चालेल, पण रोज ती पूर्ण करा. रोज त्याच वेळेला म्हणणार, त्याच वेळेला जप करा. नियम नंबर नऊ, जपात सातत्य ठेवा. एक दिवस जप, पुढचे पाच दिवस पुन्हा करणार नाही, असे करू नका. जर तुम्ही दररोज रेग्युलर जप केला तर स्वामी कृपा सातत्यावरती मिळते. नियम नंबर दहा, जपानंतर कृतज्ञता व्यक्त करा. जप झाल्यावर स्वामी धन्यवाद असे म्हणायला अजिबात विसरू नका. देवाकडे मागण्या कमी आणि कृतज्ञता जास्त ठेवा. नियम नंबर अकरा, जप सर्वात महत्त्वाचा, जप गुप्त ठेवा. आपण किती जप करतो, किती माळा फिरवतो हे अजिबात कोणालाही सांगू नका. श्री स्वामी समर्थ म्हणतात, गुप्त साधना लवकरच फळ देते बरं का. शेवटी मैत्रिणींनो, हे अकरा नियम पाळले तर जप कधीही निष्फळ ठरणार नाही. श्री स्वामी समर्थांचा जप म्हणजे संकटातून मुक्ती देणारा आहे. तुमच्या मनाला शांती देणारा हा जप आहे. जर खरंच तुम्ही मनापासून केला तर तुमची इच्छापूर्ती लवकरच पूर्ण होईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला हाईप नक्की द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव कायम टिकून राहो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.